सोनई इथे यशवंत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं कृतज्ञता पुरस्कार ज्येष्ठ नेते साहित्यिक यशवंतरावजी गडाख तसेच सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत गडाख यांच्या हस्ते डॉक्टर श्री रवींद्र कोल्हे, सौ स्मिता कोल्हे, ज्येष्ठ पत्रकार खासदार कुमार केतकर आणि सिने अभिनेते सयाजी शिंदे यांना प्रदान करण्यात आला आहे. 20 जानेवारी रोजी हा सोहळा संपन्न झाला. नेवासा तालुक्यातील सोनई इथे रविवारी 20 जानेवारी रोजी सायंकाळी यशवंत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं दिल्या गेलेल्या कृतज्ञता पुरस्कार सोहळ्यामध्ये अभिनेते सयाजी शिंदे यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, स्मिता आणि डॉक्टर रवींद्र कोल्हे यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते आणि साहित्यिक यशवंतराव गडाख होते. पत्रकार कुमार केतकर यांनी यावेळी सांगितले की राजकारणी, समाजकारणी, सुसंस्कृत समाजाच्या दुर्लक्षामुळे भारताची दुर्दशा होत चालली आहे. देशामध्ये मोठ्या प्रमाणात भीषण विषमता असल्यामुळे देशाचं भवितव्य धोक्यात आलंय. 2 कोटी तरुण बेरोजगार आहेत. त्यांच्या हाताला काम देण्यासाठी सरकार अपयशी ठरत आहे. देशाविषयी आत्मीयता आणि विचार संवेदनशील होण्याची गरज आहे. रिझर्व्ह बँक नियोजन अभाव, सीबीआयची दिवाळखोरी देशासाठी घातक आहे. कर्तबगार व्यक्ती, कार्यक्षम संस्था आणि जागरूक लोक यांच्या संवादामधनं देश चालतोय. सध्या याची अवस्था खूप वाईट आहे. आपण चांगलं ऐकतो, मात्र वाईट संकटांचा सुद्धा विचार करण्याची वेळ आता आली आहे, असंही ते म्हणालेत.
कारण त्यांना आता दिवसेंदिवस हा तणाव आपल्या देशात आता अंतर्गत यायला लागलेला आहे. म्हटलं तर जागतिक पातळीवरती मुस्लिमांचा धोका असं दाखवायचं, प्रत्यक्षामध्ये आपल्या देशातलं वातावरण जे बुनियादी प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून या प्रश्नावरती केंद्रित करायचं असं हे धोरण आहे. आणि ह्या धोरणाच्या संबंधात जर आपल्याला माहिती नसेल तर आपण कितीही प्रकारचे डॉक्टर रवींद्र कोल्हेंसारखे प्रेरणादायी प्रयत्न आपण केले तरी आपल्याला केव्हा हा वणवा वेढून टाकेल हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. आणि त्या वणव्याची जाणीव करून देणं म्हणजे निराशावादाची जाणीव करून देणं नाही. हा धोका आपल्या भोवती आत्ता हळूहळू पसरायला लागलाय आणि पुढच्या निवडणुकीत काय होईल मला माहिती नाही. जर काही या शक्तींना प्रेरणा देणारं, या शक्तींना अधिक बळ देणारं असं सरकार जर पुढच्या वेळेला निवडून आलं तर हा वणवा आपल्याकडे लवकरच येणार आहे हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. हा वणवा येण्याची अनेक मार्ग असतात, तो काही असा थेट त्याच शब्दांमध्ये येत नाही. सध्या आपल्या देशामध्ये दर वर्षाला 2 कोटी लोक बेकार बाहेर होतात.
दरम्यान यावेळी डॉक्टर रवींद्र कोल्हे यांनी सांगितले की फक्त ज्ञान म्हणजे पोपटपंची पुस्तक समजावून घेतल्यास जीवनामध्ये आणि विचारामध्ये परिवर्तन होईल. संघर्ष, संवाद आणि कर्तव्य आपले मित्र बनवावेत. गावाचा विकास करण्याचा संकल्प तरुणांनी करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
पुस्तकात काय लिहिलं हे महत्त्वाचं नाही आहे.
पुस्तकांच्या दोन ओळींमधला अर्थ जो आहे, बिटवीन the lines, तो अर्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे की नेमकं लिहिणाऱ्याला काय म्हणायचं आहे आणि त्यानुरूप आपली वर्तणूक बदलली पाहिजे. जर ज्ञान मिळत असेल तर ते काही कामाचं नाही आहे, ती पोपटपंची होईल. पण बिटवीन the lines जर तुम्ही वाचायला शिकाल, पुस्तक समजून घ्यायला शिकाल, तर तुमच्या जीवनात परिवर्तन व्हायला सुरुवात होईल. आणि म्हणून त्या समाजाने मला पकडून ठेवलं. MD झाल्यानंतर मी पुन्हा तिथे गेलो आणि माझं जसं सांगितलं की त्यांनी घर बांधून दिलं, दवाखाना बांधून दिला, हॉस्पिटल बांधून दिलं, त्यांच्या पद्धतीने त्यांनी पाचटाचं दिलं. मला असं वाटतं की घर हे घर आहे. आणि तुम्हाला गंमत वाटेल की जी पक्की घरं आहेत ना, ती मेळघाटात जी आलीत ना, ती इंदिरा आवास म्हणजे झोपडपट्टी म्हणून आलीत. त्यामुळे विटांच्या मातीच्या घराला, विटा सिमेंटच्या घराला तिथले लोक झोपडपट्टी म्हणतात आणि कच्च्या घराला घर म्हणतात. अशा या घरात आम्ही आहोत. आपलं नेहमी स्वागत आहे, कधी या. एवढं बोलून मी पुनश्च एकदा प्रतिष्ठान, यश प्रतिष्ठानचं आभार मानतो.
अभिनेते सयाजी शिंदे यांनी उपस्थित तरुणाईला यावेळी जीवनाचा अर्थ सांगताना म्हणालेत की अपयशानं खचून जाऊ नका, फक्त संघर्ष करत राहा. आपल्या आयुष्यामध्ये झाडाचं खूप महत्त्व आहे, वृक्षामध्येच परमेश्वर पहा. टोळीच्या युद्धाला आणि राजकारणाला बळी न पडता तरुणांनी आपल्या जीवनाची प्रगती करावी असं आवाहन त्यांनी केलंय. सयाजी शिंदे यांनी आपल्या ठसकेबाज डायलॉगबाजीनं उपस्थितांची मने जिंकली आहेत.
की मला असा पुरस्कार आवडेल की जर तुम्ही तिथं 5000 झाडं लावली तर मला असं वाटेल तो मला खरा पुरस्कार आहे, कारण ती 5000 झाडं पुढचे 500 वर्ष जगणारी आहेत. मला म्हणायचं पुरस्कार. आणि प्रत्यक्षात ते बघितल्यानंतर मी एवढा थक्क झालो, सगळी झाडं लावलेली बघितली आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी लावलेली बघितली की हे 20,000 विद्यार्थी इथं झाडं लावणार आहेत, म्हणजे ते जेव्हा मोठे होतील त्यांची मुलं, मुलाची मुलं तेव्हा ते सांगतील आमच्या आजोबांनी लावलेलं झाड आहे. त्यांच्या नातवंडाला परतोंडाला सांगतील की आमच्या खापरपणजोबा त्यांनी लावलेली झाडं आहेत. तर हे केवढं मोठं काम आहे. तर असा पुरस्कार मी आता देशभर जिथं पण मला पुरस्कार आला की माझी अट हीच असेल, एवढी झाडं लावा मग येतो. त्यामुळे हा अतिशय चांगला पायंडा आणि अतिशय चांगलं काम चाललंय. मोरे चिंचोरे हे गाव माझं असं स्वप्न आहे, तुमचं आहेच, त्या स्वप्नात मला सहभागी व्हायचंय की हे भारतातलं सगळ्यात उत्तम गाव हवं. मोरे चिंचोरे हे एकमेव प्रेक्षणीय स्थळ व्हावं. इथं इतकी चांगली योजना घेऊन स्वतः प्रशांत साहेब तिकडे राबतायत. त्यांचा एकच विचार आहे की तिथं निवडणुका होऊ नयेत. मला वाटते पुढच्या वेळेला नाहीत होणार निवडणुका, आता लोकांना नक्की कळेल. कारण आज त्यानिमित्ताने ही एक घोषणा करावीशी वाटते की भारतातले सगळ्या राज्यांचे राज्यवृक्ष आणि राज्य फुलांची रोपं आम्ही उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याची पहिली नर्सरी आणि ती सगळी झाडं मोरे चिंचोरेमध्ये पहिल्यांदा भारतात लागणार आहेत. त्यामुळं राष्ट्रीय एकता झाडाच्या माध्यमातून पहिले मोरे चिंचोरेत होणार आहे, तर तिथल्या लोकांची एकता व्हायला किती वेळ लागणार आहे?
साध्या पद्धतीनं विवाह करणाऱ्या दाम्पत्यांचा सत्कार, नेत्रदान, वृक्षारोपण, वाचनालय, स्पर्धा परीक्षा, दत्तक विद्यार्थी आदी कामं प्रतिष्ठानच्या वतीनं केली जात आहेत. मोरे चिंचोरे गाव दत्तक घेऊन गावाचा कायापालट प्रतिष्ठानच्या माध्यमामधनं होतोय, असं प्रशांत गडाख यांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलंय. यावेळी माजी आमदार शंकरराव गडाख, आमदार शिवाजी कर्डिले, न्यायमूर्ती नावंदर साहेब, न्यायमूर्ती केस्तीकर साहेब, 108 महंत बालब्रह्मचारी महाराज टोका यांच्यासह जिल्ह्यामधील अनेकांनी इथे उपस्थिती लावली होती. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.